सपना मॅडम बनवते आता चहा.
नाही, चहा बनवला, पोरांना खाऊ घालते.
हा का? आणि वीरू, वीरू आताच उठला बाई.
घेते घेते. वीरू म्हणत असन, काय चाललंय यांना कॅमेरा वॉच करून बघते जरा.
हॅपी बर्थडे. हा, हॅपी बर्थडे वीरा. आज वीरूचा Birthday आहे आमच्या.
Happy birthday. Bye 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 bye.
ए, Happy birthday.
Happy birthday. Happy birthday.
पप्पी दे वीरू.
Thank you म्हण.
ए, एक पाय दे ना वीरू, पाय दे ना.
Thank you म्हण. इकडे पाहिजे माई, हॅपी बर्थडे का?
ए बाई, ही काय करतीये इथं?
काय करती?
हा, पाय दे ना एक अशी. अगं बाई.
पाय दे,
नाही नाही, आज नाही, आज मूड नाही. बाहेर जायचंय ग.
तिकडं पोरांकडे.
तिकडे जायचंय. इकडं काय चालू आहे? एवढी सगळी गँग, एवढी सगळी गँग एकत्र आल्यावर.
हॅपी बर्थडे.
ए म्हणाले, सगळ्यांनी मिळून हॅपी बर्थडे म्हणा. हॅपी बर्थडे म्हणा रे वीरूला.
अगे बाई, हॅपी बर्थडे करायचं, हॅपी बर्थडे.
हा, हॅपी बर्थडे. वीराला हिसा, दोघांना एक आजीचा हिसा हिसा आला, त्यामुळे ते रडायला लागला आता. ए, ही बाई कशी लगेच गप झाली? अगं नाही.
खायची भरती.
मला येतं सगळं दुकानातलं.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं? सगळे बसले आता वडे खायला.
पप्पाचा आम्हाला काय उपयोग?
मम्मीने काय लावलंय डोक्याला?
मेहंदी, मेहंदी.
बाबाला फोन लावला.
तर आता चालू झाली आहे मंडप लावायची तयारी आणि स्वयंपाक पण चालू आहे इकडं. नातीचं काय नाव ठेवलं मग या मोठ्या?
मोठ्या नातीचं आंबाबाई.
आंबाबाई कुठे गेली का? आंबाबाई, आंबाबाई गेली वाटतं पळून. अय अनु, बाबा म्हणे आंबाबाई कुठे गेली?
जाऊ दे, काही नाही.
आणि अनुने हा ड्रेस घेतलेला आहे.
पण नाही आवडला.
बाबा कसा आहे हो सांगा.
एकच नंबर दिसतो, एकच.
हा.
ड्रेस घ्यायचा.
हा, सांगा ना पुढचा डायलॉग.
डायलॉग कसा मारला नाही?
पुढे काहीतरी बोलशाल ना.
बाबा सगळ्यांना तसे डायलॉग मारी त्या. तर आज वीराचा बर्थडे आहे, त्याच्यामुळे आमच्या पप्पा पण घरीचे. आज दुकान बंद करून ठेवलंय पप्पांनी.
पप्पाला.
हा, आणि ना फायनली प्रियांका मॅडमचा ब्लाऊज शिवून झालेला आहे.
आज रविवार.
दाखव का.
मी शिवलाय, बाकी कोण नाही शिवला.
अयो.
तुला येतं का?
मग काय?
हा, तिला येतं ना शिवता.
आम्ही सुद्धा म्हणजे तिने जर इंटरेस्ट घेतला ना, तिला टॅलेंटेड आहे.
हा.
पण तिला आहे.
तुला एक सांगू का, डिझाईनचे गळे तिला छान आखती.
मी शिवलाय काही.
हा, मग ते प्रॅक्टिस प्रॅक्टिस पण आणि त्याच्यात कला पण
हे मागच्या गळ्याचं आहे का? मागच्या हुकचं आहे.
हा, मागच्या हुकचं.
आहे.
आणि ना प्रियांकाला ना अजून गिफ्ट आणायला जायचंय.
हे ऐक ना, आणि
मी वाकडं तोंड
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे वीराचा बर्थडे.
यार भारी दिसतोय या ड्रेसमध्ये.
सगळ्यांची घाई गडबड चालू आहे. अनुष्काने हा ड्रेस घेतला होता, तर ती आज सकाळी हा घालणार, संध्याकाळी वेगळा घालणार आहे.
गळ्यात छान दिसत शिवायला असं वाटत एखाद्या सिरियलची मॉडेलच वाटली आणि
आणि मी पण हा ड्रेस घातलेला आहे आज. तर हा ड्रेस आहे ना मला सपनाने गिफ्ट केलेला आहे.
लय सुंदर दिसत. हे काय सोनं चांदी टाईट हारून.
पैसे आहे बाई त्याच्यामध्ये. काय आहे मम्मी?
अय तिथे म्हणलं हा ड्रेस मला सपनाने गिफ्ट केलेला आहे.
हा.
आणि ना प्रियांकाचा आताशी ब्लाऊज शिवून झालाय, 3 दिवस झाले ब्लाऊज शिवत होती का ग?
अगं ते मायने दोन टिपा मारल्या की विरा उठायची.
<laughs> आणि मला शिवायचा म्हटलं तर माझ्याकडे वेगवेगळे काम असते.
कोणती छान दिसतंय ग?
हे छान दिसते घालते, त्याच्या मॅच होत्या.
ते मावशीने घालायचं.
हा,
आणि मी स्वतः शिवला असता त्याच्यावर, पण त्याच्या मशीनचं मला काही एवढं
तिची मशीन आहे ना, शक्यतो मला पण चालवता येत नाही, कारण जजमेंट वेगवेगळं असतं.
म्हणजे हाय चांगले, पण मला
हे घाल, ब्लॅक वाले छान दिसते.
जास्त त्याला जास्त त्याची मशीन हँडल
पण तिथे मावशी घालायची.
सवय असते जी ती मशीन चालवायची.
वाव, हे गाणं तुला
काय अगं घाल ना, तुला तुला कोणते घालायचे तिथे?
घालायचं.
मला हे घालायचे होते, पण तुला घालायचे असं घाल.
थांब, मी दोन
हा घाल ना मग आता घालायचे ते.
संध्याकाळी नाही घालणार आहे,
मग आता घाल आणि
आता घालते.
अगं संध्याकाळी ह्या हातातले घाल ना दीदी, मावशीने दिलेले,
संध्याकाळी मला काढून दे घालायला.
हा ना, फ्रॉक वर काढले चांगले दिसते.
त्याच्यावर मॅचिंग होईन. आणि मग
मागच्या वेळेस पण हेच घातलं होतं.
हा, ते फ्रॉक ते स्टायलिश आहे फ्रॉक.
त्याला काय होतं, मागच्या वेळेस जरी घातले असेल. तिकडं काय गुलाबजामची टेस्टिंग चालू आहे का?
आणि कसं कापलंय राम
गुलाबजामुन
ही कोणती आहे का?
आम्हाला पण द्या. भिजले का पण?
एडिटिंग केला,
हा आणू.
एडिटिंग करून कांद्यात शिवली ना. अजून काय काय बाकी राहिले हो आता?
बस बस.
इकडं चालू आहे पप्पा.
हे कालच बनवेले ना
अच्छा पप्पा स्वयंपाक कसं बनवते ते बघू राहिले तुम्ही.
नाही
मग
पप्पा.
बघितलं पण माय कंबरात गेलं खाली.
तू माग होई ना.
कंबर गेलं का? आमच्या पप्पांचं सध्या कंबर दुखतंय. ए मागं शिव,
वडे बिडे टाका टाकतो त्या. चला इकडं.
या इकडे या.
इकडं चालू आहे स्वयंपाक.
ए, इकडे या, मैदान आहे, मैदान आहे.
ए आम्हाला द्या.
शॉर्टकट हाला मैदानात.
आले या ना मग.
हा मग खायलाच ना, थोडं पुढे या दिखाव. वा वा वा, लय मस्त गुलाबजाम.
आम्हाला शूटिंग रस्त्यात जायचं.
एवढे तर मी एकटीच खाईन, एवढे प्लेट भर.
काय शिवडीला येत
काही पण.
जर शिवडो
त्यासाठी
पुरीच्या आजीला चारा गोड
कसे
तुम्हाला घ्या बघा टेस्ट करून कसं काय.
गोड करा.
खाऊन
तुम्ही
पुरीच्या आजी
बघ,
नाही खाऊन पाहिला का? का
तू खाऊन बघ ना.
मी तयार करायलाच नाही होत.
आपल्याला चालू.
झाले बर्थडे चालू झाला बर्थडे. पप्पाला द्या, आमच्या पप्पाला द्या एक. चहा. मी आता गुलाबजाम खाणार. तर आता आहे ना वीराची आजी पण आलेली आहे आणि वीराची आत्या पण आलेली आहे.
अहो, चहा गोड नाही लागायचा. चहा गोड नाही
थोडा मोकळा पटाकना जाऊन येतो ना लोक तिथे एवढे अर्जंट आहे.
आपल्याला असं वाटतं चहा, पण ते चहा गोड नाही लागायचा.
आता आहे ना मस्त चहा बनवला. आणि कुठे गेलती का तू?
ऐक ना, वीराला गिफ्ट आणला तर वीरा मस्त माझ्या गिफ्ट मध्ये ना गाडीमध्ये असे बसून एंट्री दिली.
मग काय बाई, मज्जाच मज्जा वीराची.
मग वीराला
गाडी कुठे आहे पण मला दिसली नाही.
की आम्ही गाडीचं
हा का? डायरेक्ट नंतर काढणार का?
डायरेक्ट आम्ही एंट्रीलाच काढणार बाहेर.
हा का? तेव्हा दाखवणार.
चार्जिंग लावा लागल.
तोपर्यंत दाखवणार नाही का मावशांना?
आम्हाला पाहू देतो.
आम्हाला फक्त पाव तर देशात.
गाडी कुठे गेली तर तिथं.
फक्त लांबूनच दाखवू राहिली ग.
अगं ती ना मोठी गाडी पाहू ना.
लांबूनच दाखवू राहिली ती.
1 करोडची घेतली.
1 करोडची? अरे वा. ती घेतली काय लेपोरगीनी घेतली? तर विराच्या आत्या पण आलेल्या आहे आता. यावेळेस लवकर आल्या. भार्गवला काय हो राहिलं? मग तुम्हाला तर कालच बोलवलं, तुम्ही यायना, त्याला आम्ही काय करावं? काल किती वेळा बोलवलं तुम्हाला? हा, पण मग काल आले असते तर आज मजा आली असती ना. हा ना, सगळ्या मुली आणल्या ना, सगळेजण आले येतात. दोघीच आले का? ती दुसरी नाही आणली का? हा का? आम्ही पण काल बसनी आलो. हा. अनुष्का, चाय पिएगी क्या? क्यों? द्या मला द्या. तर इकडे ना आता मेकअप चालू झालेला आहे बर्थडेचा. कसा मेकअप करणार तुम्ही दोघी?
हे आपल्याला साधा आहे बरं.
मी तर डायरेक्ट साधाच.
मी आधीच ठरवेल बाई, माझा साधाच राहणार आहे यावेळेस. नाही मी काही करू.
कारण आहे ना.
माझा चेहरा लय घाण होतो.
अनुष्का इथं
मी ना याच्या टायमाला मेकअप केलता ना घरभरणीच टाइम, त्यापासून स्किन बिघडली ना, तर रिपेअरच नाही झाले अजून.
हा ना,
पिंपलच खतमच नाही. ते कोणतं आहे ना, कोणाचे पण फाउंडेशन वापरण्यात गेले ना.
त्याच्यामुळे तसं होतं.
सिम्पल आणि सिम्पल मेकअपच आपला छान वाटतो.
घरगुती मेकअप करायचा.
काय काय भले ब्लश ब्लश लावून. ए, काय झालं रे शिव?
शो, काय झालं? हात नको लाव बाळा. दोघं दोघं भाऊ मॅचिंग.
ऐकून तर घे. खाली पाय खाली म्हणतो, हात लावला.
मॅचिंग मॅचिंग आहे ना तुम्ही दोघं. चालेल मग, तुम्ही चालू द्या. माझी पण द्या बरं का केस स्ट्रेट करून.
माझे पण द्यावं.
ये कंगी लगती है ना तुमको?
लागत होती आम्ही.
मंगती है हमको.
मग ती आहे. तर आता आहे ना, इकडं चालू आहे मेकअप आणि सगळ्यात मोठा पचका म्हणजे लाईट गेलेली. आता येईल म्हणा 5-10 मिनिटात.
बॉडी लोशन लावून ते लावून.
आणि इकडं ए, तू का बरं साडी घालून फिरायला? घे ना मेकअप करून.
ते सपनाचं झाल्यावर.
यांच्याकडून करणार आहे का मग? हे करून.
तू तुझं तुझं करणार आहे?
ही करून देणार आहे मला.
हा का?
मी फक्त हेअरस्टाईल करणार आहे.
करायची हेअरस्टाईल मग खुर्ची होय, एखादी खुर्ची आणली असते आपण. आणते का अनुष्का एक खुर्ची आण मग दोघींचे पण.
हा.
सोबत.
मी यांच्याकडून हेअरस्टाईल मला मागच्या वेळेस तुम्ही डोळ्या जेवणाला केली होती, तिला आवडली होती. पटकन 5 मिनिटात केली होती ती.
फेमस झाले आपाप लोक देते मग.
काय करणार?
हा.
त्याला शिकवा मस्त hairstyle.
इकडं खाली डेकोरेशन झालंय, अर्ध अर्ध चालू आहे. अजून चालूच आहे डेकोरेशन, सामान येऊ राहिलं.
हा, भारी वाटते. मला तर आवडली.
समोरच्यांनाच.
मला तर आवडली.
छान वाटते ना?
मस्त आली. तर इकडे पाया बर्थडे गर्लच्या मावशा, बर्थडे गर्ल लांब, बर्थडे गर्लची मम्मी लांब, त्यांचे मेकअप लांब, मावशांचाच मेकअप चालू आहे.
इतक्या वेळ बर्थडे गर्लला सकाळपासून त्या मावशी सांभाळ. बर्थडे गर्ल आज
हं?
नाही. बर्थडे गर्ल आज नुसती मावशीची गाल सोडून
अनु करते मम्मीचा मेकअप तिच्या. अनु करते मला तिच्या मम्मीचा मेकअप.
हा.
पोरी असला का असं टेन्शन नाही राहत, नाही का? पोरी असलं का टेन्शन नाही राहत.
फायदा मग एक एकीचं पटकन आवरून जाईल ना. तर अश्विनी मॅडमचा अर्धा मेकअप झालाय आणि सपना मॅडमनी नंबर लावून ठेवलाय. हा.
माझ्या बहिणींनी कब्जा.
कब्जा आणलाय आता इथं. हिला काढून दिलं.
मेकअप वाली सांगितलं कोणी कब्जा कोणी केला?
कब्जा कुठे? यावा इकडं, इकडे एक, इकडे एक. अजून मी बाकी आहे बर का.
त्या म्हणल्या, "ए, उठ चल."
अजून मी बाकी आहे म्हणलं.
आईपेक्षा मावशा महत्वाच्या राहतात.
मग आईपेक्षा मावशाच महत्वाच्या असत्या.
काय बाहेरच घ्यायचं तिला.
त्याच्यामुळे
या या सर, या. काय लागतंय तुम्हाला?
ते दीदीच्या वस्तूंना नको हात लावू. जा तिकडं जा.
डेंजर दिसतो तो.
नाही, लय गरीब आहे तो.
हा.
शांत आहे.
हे बाय, तो मेकअप खरंच छान आहे.
ए माय बघ.
तुझा मेकअप खरंच छान झालाय बर का. हिचा पण छान झालाय मेकअप, छान झालाय.
छान झाला ना? थोडं अलग झालं.
फक्त हेअर स्टाईल केली ना.
इकडून ये ना.
गाऊन पण छान दिसतोय.
जास्तच माग गेला वाटतंय.
काय वाटतं?
इथं ते इथं एक बट घ्यायला ना तर दिसतं.
दोन घेतल्या, इथून एक आणि इथून एक, इथून एक आणि इथून एक.
थोडंसं हे वाटतंय तुम्हाला, चपटा नाही तिला.
इथं मस्त आता टेबल लावायचं चालू आहे. तिकडं मस्त डेकोरेशन केलंय रोडच्या बाजूनी.
अगं बहुतेक एंट्रीसाठी केलं असं ना असं. हा. आणि ना माझा प्लॅन चेंज झाला. मी आधी अनुष्काकडून मेकअप करून घेत होते, पण प्रियांकाचा, सपनाचा खूप छान मेकअप दिसायला लागला म्हणून म्हटलं अश्विनीचा, म्हणून म्हणलं चला आपण पण यांच्याकडूनच मेकअप करून घ्या.
अश्विनी दीदीचा. छान दिसते आता, म्हणजे थोडा चालू झालाय तर भारी दिसते.
चालू झालंय आताशी.
हेअरस्टाईल पण भारी दिसते.
आणि हिचे तर खूपच छान हेअरस्टाईल केलेली आहे.
हा, भारी दिसतो आता.
आणि आता मी माझा लुक दाखवते.
मी साडी.
ऐ, प्रियांका, तू मॅचिंग मॅचिंग नाही घेतलं यावेळेस?
नवऱ्याचा माझा नवरा माझ्या बरोबर फोटो काढायला तयार व्हायना.
हा. आहे ना. आहे ना, आहे ना, डिझाईन आहे ना मॅचिंग.
ए बाई, फोटो काढी ना मी.
हो, फोटो काढा ना. काय आणलंय भाऊ?
रिक्वेस्ट करते बाई, मी रिक्वेस्ट भाई.
गिफ्ट आणलंय वीराला.
ओ भाई.
ए चला ना, बाहेर काढा ना. वीरासाठी गिफ्ट आणलंय विराच्या काकांनी. बाहेर काढ ना आणि बाहेर काढ ना.
हा, छान आहे.
कशी आवडली का?
मस्त आहे.
चाला देईन म्हणूनच तशी घेतली त्यांनी. चला, पाहुणे यायला सुरू झाले. ठेवा आता त्याच्यात.
ओ, याला डिक्की पण आहे.
हा, डिक्की आहे त्याला.
मावशानेच त्या मिरू नका म्हणलं बर्थडे गर्लचा
धरा, चला
बर्थडे
मेकअप करा.
बाहेर जाऊ,
गर्लचा मेकअप करायचं.
बाहेर जाऊ.
भार्गव वरती ना.
बाहेर आहे ना, वर आहे का?
पाय बाहेर मला माहिती.
ही पार्लरवाली मावशी तर काय बर्थडे गर्लचा मेकअप नाही ग?
परफेक्ट मॅचिंग, परफेक्ट मॅचिंग झालंय.
झाला ना?
दिवसा दरवाजा असं पण लाईटीचं
ए चला ग, बर्थडे गर्लला रेडी करा आता.
मावशांच्या ताब्यात या मेकअप आधीच सांगते.
हा, बर बर, चालन चालन.
व्हिडिओत पण पहा, मावशांनी मेकअप केलाय मीराचा.
हा, मावशांनी मेकअप कर.
बाई, ती मावशी कसा मेकअप फासते काय ती देईन असं चप्पल आणा क्लिपा.
ए ती क्लिपा कुठे तिथे मगाची आणलेल्या?